तुळजापूर तालुक्यात निवडणूक लागली आहे, म्हणजे विधानसभेत कोण कोण उभारले काय माहिती आहे का? महायुतीतनं राणा जगजितसिंह पाटील आणि काँग्रेसकडून म्हणजे महा महाविकास आघाडीतून धीरज भैया पाटील.
हां आहे. धीरज भाया.
बर, काय कोणाचं कार्य चांगलं आहे?
तसं बघायला दोघांचं पण कार्य चांगलं आहे.
हां, दोघांचं बी मग मग दोघं बी कसं येतील?
धीरज भायाचं बी चांगलं आहे आणि राणादादाचं बी चांगलं आहे.
हां, मग काय राणादादांनी काय निधी वगैरे काय दिला का गावाला?
दिला ना गावाला, दिला ना निधी, कामं बी केलेत गावात थोडी.
हां, गोंधळवाडीत.
गोंधळवाडी
बर, आणि मग हे महाविकास आघाडी चांगली आहे का काय?
एक पन्नास चांगली चालू आहेत कामं
हां, चांगली कामं चालू आहे ते.
जनतेनं.
महाविकास आघाडी नाही की पण सत्तेत?
नाही.
हां, भाजप आहे की, म्हणजे भाजप म्हणजे महायुती.
भाजप आहे.
हां,
भाजपनं कामं केली ती गावात पण चांगली.
भाजपनं काय केलेत?
हां, राणादानं कामं केली ती गावात चांगली. अं, पन्नास लाख रुपयाचा निधी गावाला दिला की कामासाठी.
बर, कामासाठी. मग काय आता को कोणाचा कौल आहे गावात?
कौल अं, सध्या या दोन्ही ह्याच्यावर आहे, काही सांगता येत नाही.
हां,
दोन्ही बाई राणादाचं पण चांगलं काम आहे आणि त्यांचं पण चांगलं काम आहे.
काय काय पेरायला गेलता?
ज्वारी.
मग लोक तर महायुतीनं कांद्याला भाव नाही म्हणते.
कांद्याला भावच नाही आज, पण वाढ लागलाय मोहरी.
हा,
आता काय मोहरी सांगता ना चालू ना. आता सध्या तर चांगला आहे की भाव, चार साडेचार हजार भाव आहे.
सोयाबीनला भाव नाही म्हणते.
सोयाबीनला भाव नाही.
हा,
नाही सोयाबीनला भाव.
मग महाविकास आघाडी का बरी का ही बरं महायुती?
आणि दोन्हीचे बी काम चांगलं आता अं, त्यांनी पण आता महिलांसाठी तीन अं, म्हणजे त्यांनी पण दिलेच की पैसे, असं झालं ना पगार.
मग आता दोन्ही बी कसं होऊ शकल? नाही नाही, पण दोन्ही पण कसं होऊ शकल? कोणतरी एक येणार की. कोण येतंय? बरं, कोणा कोणाचं सरकार चांगलं आहे?
भाऊजी सगळं काम चांगले करायला त्यांना.
बरं, चांगलं सरकार सरकार कोणाचं चांगलं आहे?
नाही, दोन्ही आता याच्यावर आहे. गावात तर पूर्ण बरं का, जनतेतनं काय, पण गावात तर दोन्ही याच्यावर आहे. कोणी सांगतात.
दोन्ही डंगरीवर आहे ते.
हा, दोन्ही टेकेवर आहे. कोणी येईल तिकडे येईल.
यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही गावामध्ये दोन्ही पार्ट्या समान आहेत. काय नाव आहे?
नामदेव सातपुते.
बर, काय आता तुळजापूर विधानसभेत काय आहे, कोणाचं आहे ढोल?
आता सध्याला शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही.
हा.
अं, त्याच्यामुळे आता महा सगळे महाविकास च्या आघाडीचे विरुद्ध आहे ती.
हा.
आता धीरज भैयाचं बी चांगला आहे. पहिलं मधुकर साहेब आपले होते त्यावेळेस भरपूर अं, विहिरी दिले द्या, परत शाळा दिल्या द्या.
हा.
इथं सात आठवीपर्यंत शाळा वर्ग दिलीत. मग गावात अं, रस्त्याची कामं भरपूर झाली ती.
बर.
टाकीचं बी आता होत झाले.
हम्म.
आमदार साहेबांनी तलाव बी मोठे दोन दिले इकडे कृष्णाखोरीची.
हम्म.
त्याच्यामुळं काँग्रेसला इथं चांगलं आहे वातावरण.
मग आ, विद्यमान आमदार होती की
विद्यमान आमदार काय <clears throat> एक बार.
प्रचारासाठी?
मग गावामध्ये काय महायुती जोरात आहे का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीला इथं चांगलं वातावरण आहे आणि प्रत्येक आता का- खासदार साहेबाला बी इथून चांगली लीड आहे.
हा. हा.
त्याच्या आधी आमदार साहेबाला बी दोन हजार एकोणीसला बी लीड आहे इथं.
हा.
आणि इथं सरपंच बी विद्यमान काँग्रेसचे आहेत. उपसरपंच बी.
आता काय लोक काय लोक म्हणाले की महायुतीतलं म्हणजे विद्यमान आमदार राणादादांनी भरपूर मोठ्या प्रमाणात निधी दिला.
आता आमच्या गावाच्या मानानं काय म्हणजे क- दिलं नाही. एक सभा मंडप दिले, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय दिलं नाही इथं.
हा. हा.
हा, आम्ही त्यांना जिमची बी मागणी केली ती त्याने आमच्या गावात भरपूर म्हणजे पैलवान वर्ग आहे, तालमीचं बी काम आम्हाला दिलं तर त्यावेळेस दोन तीन वर्षे रखडलं होतं.
हा. हा. हा.
परत आता म्हणजे की झालेलं आहे पूर्ण ती बी.
हम्म.
ही दोनच एवढे आलेले आहेत परत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे कुठला निधीचं हे आलं.
किती आहे गावची लोकसंख्या काय माहिती?
आमच्या तर अकराशे मतदान आहे.
अकराशे.
हा, आता काय वाढलेलं आहे बाराशे, म्हणजे बाराशे आसपास गेले.
हा. हा. आमदार आलते का म्हणजे? हा.
आमदार साहेब अं, एकदाच आलेले लोकसभेच्या इलेक्शनला आले आणि परत आता आलेले, त्याच्यावर नाही त्यांचा मुलगा मध्ये आलेला, आमदार साहेब परत आले नाही.
हम्म. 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 मग महायुतीकडून सांगितलं जातंय लाडकी ब- बहीण योजना वगैरे राबवल्या, पीएम किसान वा- शेतकऱ्याला अनुदान दिलं.
इकडं लाडकी बहिणी इकडं इकडं लाडकी बहिणीला दीड हजार दिले, तेलाचे एवढे मोठे भाव वाढले, सोयाबीनला भाव नाही, चार हजार रुपये अडतीसशे रुपये भाव, आता काढाला स- सहा हजार रुपये.
हा. हा. आता शेतकऱ्याला झिरो झिरो ह्याच्यावर लाईट बिल दिलं मोटरीला.
लाईट आणि कुठं दिलंच नाही की, आणि पण लाईटीचं दिले पण कर्ज माफ केलंच नाही की त्याने. शेतकऱ्याचं एवढं मोठं कर्ज ते माफ केलं नाही. इकडे दीड हजार देऊन दिले, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला नाही, आणि तेलाचे एवढे मोठे खाद्यतेलाचे भाव वाढलेले आहेत.
हा. हम्म. राज्यात कोणाचं सरकार यावं वाटतंय?
राज्यात हीच येणार महाविकास आघाडीचं, महाविकास आघाडीच सरकार येणार.
हा. बर बर आता या महायुतीवर काय कामावर खुश आहे का?
महायुतीवर कायच नाही,
बर.
आमदार साहेबावर सध्या नाही, आमदार साहेबाचं कामच नाही एवढं लय.
हम्म.
महाविकास आघाडीचं सरकार येणार.
बर. या ठिकाणी काय आणखीन काय नाव आहे?
चंद्रकांत दादाराव गोळे.
बर. काय म्हणते गावात काय इलेक्शन काय?
इलेक्शनाचं काय ते त्या त्या ह्या क्षेत्रातच नसतोय मी.
मग कोण उभारले काय माहिती तर आहे का नाही?
ए ती काय गरज नाही, फक्त आपल्या रट्ट्याला कष्ट मागायचं आणि हेच काम करायचं.
हा.
कोणी बी आला आव्हान देतो आणि मोकळा होतो.
हा. हा.
शेतात रात्र दिवस मराठी लोक ह्याचा विचार सुद्धा करत नाहीत.
हा.
ए कोण मिळाला आपला विचार गोरगरिबाचा शेतकऱ्याचा कोण विचार?
महायुती म्हणजे
रात रात रदरते ते आणि उपाशी मरते ते. काय उपयोग आहे?
हं.
सोयाबीनला भाव आहे का?
हा.
मग हजार रुपये मजूरदार मागाले काय?
मग महायुती तर म्हणते की हे दिलं, अनुदान दिलं सोयाबीनला, हमी भाव हमी भाव.
अहो काय रडक्या डोळं पुसले, रडक्याचं डोळं पुसले तर दुसरं काय केलं नाही.
हा.
रडक्याच डोळं पुसायचं.
पीएम किसान योजना राबवली शेतकऱ्याला.
अहो हाय की समजा मग ते रडक्या डोळा वा.
हा.
इकडं तेलाचे भाव, शेंगदाण्याचे भाव, साखरेचे भाव, गुळाचे भाव, शेतकऱ्याला झिरो बजेटमध्ये आहे बघा.
हा.
झिरो बजेटमध्ये काय नाही.
लाड लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का घरात?
लाडक्या बहिणीचे पैसे मिळालं, हे आता कुठल्या तोंडावर दिलं?
हम्म.
इलेक्शनच्या तोंडावर दिलं. म्हणजे काय झालं?
आम्ही दिलं की मागितलं पाच वर्ष कुठे गेलं तेव्हा लाडकी बहिणीची योजना नव्हती का?
मग आता आता धीरज पाटील काँग्रेस म्हणजे महायुतीकडे उभारलेत, राणादादा कमळ घेऊन, मग कमळ बरं का पंजा?
अहो समधी सारखीच आहे ती, ती नाही म्हणायचं नाही. अहो समधी सारखीच आहे ती, ती म्हणायचं नाही, समधी सारखीच होती ती.
मग तुम्ही
आमच्या रट्ट्याला फक्त कष्ट आहे बघा, दुसरं काय नाही.
बर जरा जरांगे पाटलाचं मराठा हे चालेल काय?
मग काय कसं असतंय कोणी, अहो कोणी बी असू द्या, कोणी बी कोणी बी असू द्या, तीच होते हो.
चालेल का? बर.
कोणी बी असू द्या, कोणी शेतकऱ्याचा वाली नाही.
हम्म.
आज बिल माफ केलं, शेत को- कोण्या टायमात केलं, इलेक्शनच्या तोंडावर केलं.
हम्म. हम्म.
मागे पाच वर्ष कुठे गेले?
म्हणजे या सरकारनं काम चांगलं केलं नाही,
अहो मग शंभर टक्के चांगले केली, मोठे मोठ्याची काम गोरगरिबाला नाही.
मग काय करावं वाटतंय?
काय करावं वाटतं आता, काय सांगा सांगावं काय वाटतंय, समजाने शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं, कर्जमाफी करावी, काही थोडंसं लक्ष शेतकऱ्याकडे द्यावं.
नाही गोरगरिबाला काय करावं? हम्म. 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 हम्म.
चांगलंच आहे, केल्यावर कोणी बी चांगलं जाते, आम्ही चांगलंच म्हणू, पण केलं नसल्यावर चांगली गोष्ट आहे, चांगलं.
हम्म. हा. बर. या ठिकाणी या ताई पण आहेत. काय नाव मावशी?
लक्ष्मी चंद्रकांत गवळी.
बर. लाडकी योजनेत मिळालं का पैसे?
मिळाले की काय करावं म्हणून शेत शेतकऱ्याला भावच नाही सोयाबीनला, हे करायचं मग
हा. मग आता का कोणा कोणाकडे कल आहे आपला?
हा?
काय कोणाला करायचं मतदान?
काय आता हे आपल्या
नाही, महाविकास आघाडी का का कमळ का congress पंजा?
काय आता काय आता कशाला आपल्याला पडती पड.
हा हा नाही कुणाला वाटतं, कुणाला या वाटतंय, कोणी आवडतंय?
हा आता कोण येईल तर काय येईल आता ते कोण येईल ते येईल.
धीरज पाटील यावं का राणा जगजितसिंह पाटील यावं? बर, असं कसं येईल?
हम्म.
तुम्ही मतदान केलं तर येणार ना.
<laughs> करू की आपण मतदान.
बर.
हम्म.
हा म्हणजे
सोयाबीनला भाव द्याव त्याने, आम्ही मतदान करावं.
हा मग ह्या सरकारनं दिलं नाही काय?
काय करते ते <laughs>
मग कुठल्या सरकारवर हे करायचं मतदान?
करायचं काय असं ते आपल्याला मत मनात आहे ते.
बर. या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की श- शेतकऱ्याला भाव द्यावा. काय नाव?
नागनाथ गवळी.
बर. काय कोणाची हवा आहे चालली?
हवा काय सगळ्या सगळ्यांचीच हवा आहे.
हा.
हवेला काय करता, हवा तर काय जिकडं कसं असतं, ज्या लोकांना समाजाला कसं असतं, कुणाला पैसे भेटले ते त्या माणसाचं नाव घेतो, तो त्या माणसाचा समाजामध्ये प्रत्येक अं, नेत्याचा माणूस असतो.
हम्म.
त्यामुळे कसं हवा काही चलत राहणार, ज्यावेळेस निकाल लागते त्यावेळेस कळल की आज महायुतीने काम चांगलं करते, परत कसं महाविकास आघाडी सांगते आम्ही चांगलं करू.
हम्म.
सगळी हुशार आहे ती म्हणायचं, आपलं काम आपण करायचं, आम्हाला काय आपलं कार्य केल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. नाही काय महाविकास आघाडी बरी का मग काय काय महायुती बरी?
हो का, मागचे पंधरा वर्ष पंधरा वीस वर्ष congress राष्ट्रवादी होतीच, आता bjp आली, bjp काय केलं, सगळ्यांना सोबत घेऊन काम करते.
हम्म.
हे बी काम करतात ते बी काम. आता काय चाललंय, उघड चाललंय, पहिलं झाकून काम होतं, आता जरा महाविकास आघाडी काम चांगलं आहे करते ते पण त्यांच्या त्यांच्या हिशोबानं.
हम्म.
आणि आता जी हे म्हणतात आम्ही करू, मग पंधरा वीस वर्ष तुम्ही बी सगळं केलं, लोकांनाही माहिती आहे कोणी काय केलं.
कोण आवडतंय म्हणजे कोणाचं सरकार यावं?
हां, सरकार तर हो का कोणाचं आलं तर सर्वसामान्य माणसाला काही फरक पडत नाही.
हम्म.
काय सर्वसामान्य माणसाला कामच करावं लागतं.
हम्म.
को सरकार कोणाचं येऊ द्या, महाविकास आघाडी येऊ द्या ना महायुती येऊ द्या, कोणाला काय फरक पडत नाही.
हम्म.
काय फरक पडतो, सगळेजण आपल्या आपल्या पोळ्या भास भासतात, कोणाला काही घेणं देणं नाही.
सर्वसामान्याचं. फक्त काय शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव द्यावं. जे काय सर्वसामान्य लोकांना जे काही संध्याकाळी लाईटचा त्रास होतो, शेतकऱ्यांना त्रास होतो, त्याच्यावरती त्यांनी काम करावं. तुम्ही फक्त आपल्या
मग महायुतीतनं सांगितलं जातंय की शेतकऱ्याला झिरो झिरो म्हणजे अं, दरानं वीज दिली जाते.
हां
काय?
मग मागचे अडीच वर्ष का झोपाय झोपी गेलता का महाविकास आघाडी झोपी गेलती का महा आपलं महायुती झोपी गेली होती? मागच्या अडीच वर्ष होतीच ना महाविकास आघाडी पण सत्तेत होती ना.
हम्म. मा- नाही नाही महा आता आता महायुतीने सांगितलंय.
आणि आता अडी हा आता महायुती सांगते का सांगते त्यांना निवडून यायचं मग आता लोकांचे फक्त काय डोळे पा डोळ्याचे पान डोळ्याचं पाणी पुसते आता सध्या नाही का.
हम्म. मग महायुती यावी का महाविकास आघाडी यावी?
सरकार कोणाचं येऊ द्या सर्वसामान्य दोन्ही काय मग आता सध्या तर काम चांगलं आहे, मोदी साहेबाचं काम चांगलं आहे, करतेत करायला लागलेत, जनतेला पैसा पुरवतेत. आता ही योजना काढलेत कशा तोंडावर की तुम्ही आम्हाला निवडून द्यावं म्हणून काढलेत, त्यांनी स्वतःचा स्वार्थ बघायला लागले.
हम्म.
निवडून कोणी येऊ द्या, लोकांना काही फरक पडणार नाही. लोकांना काय आपलं काम करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. महाविकास आघाडी आली ती पण ते काय, महायुती आली ते पण तेच करणार.
या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना अ, सोयाबीन असू द्या किंवा शेतकऱ्याच्या पिकांना मोठ्या प्रमाणात भाव द्यावा अशी या मा- ठिकाणी मागणी आहे. बर, काय युवा पिढी म्हणून काय सांगाल?
आकाश बोल ना.
एक युवा मतदार म्हणून काय आहे का मतदान नाही आहे का?
हाय मतदान आहे.
आहे का? किती वेळ कि- पहिल्यांदा आहे का दुसरं? किती वेळ झाला?
नाही, चार पाच आता एकतीस वर्ष झाली. तीन चार दहा वर्ष झाली.
हां, बर, काय कुणाचं आहे काय बरं वाटत?
धीरजभाई congress congress दुसरे कुठले सत्ता येऊन फायदा नाही.
धीरजभाई पाटील. हां,
bjp काय bjp कुठं धीरजभाईच चालू आहे काम, सत्ता नसताना कामं चालू आहेत सगळी गावात, सगळी एकुलती म्हणजे सगळी म्हणजे एकच गाव काँग्रेसचं असल्यासारखं आहे थोडक्यात.
काय केलंय काम धीरजभाईंनी? हां हां.
त्यामुळे आमच्या गावात काँग्रेसची सत्ता आहे.
समाजवादी पार्टीतून देवानंद भाऊ रोचकरी उभारलेत, काय त्यांचा काय प्रभाव पडेल का?
काय बोलू शकत नाही.
हां,
congress फक्त, आपण दुसरं काय बोलू शकत नाही.
राधा राणादादा आणि महायुतीच्या काळात म्हणजे अं, मोठ्या प्रमाणात निधी आणला म्हणतात,
काय आणलं बघा तुम्ही रस्ते बिस्त बघा की.
उजनीचं पाणी आणलं म्हणून.
उद्घाटन झाले, मधलं मॅटर झाला, सिंपल मॅटर युट्यूबला युट्यूबला प्रत्येकाच्या मोबाईलवरती झाले, डिक्लेअर झाले, पाणी आणायच्या अगोदरच उद्घाटन झालं.
हां हां हां.
त्यामुळे
मग येईल का नाही पाणी?
पाणी येणार की काँग्रेसच्याच काळात येणार आहे.
कोणाच्या काळात येईल? बर.
काँग्रेसच्या काळात पाणी येणार. धीरजभाई काम पूर्ण करणार ते.
हां हां. धीरजभाई करतील.
धीरजभाई काम पूर्ण
बर. सरकार कोणाचं चांगलं वाटतंय?
काँग्रेसचं, महाविकास आघाडी, पवार साहेबाची हाई हाई.
हम्म, हम्म. शेती आहे का? शेती बर. काय
काय भावच नाही सोयाबीन, जेवढा खर्च केला ते सुद्धा निघत नाही.
काय भावाने विकलं?
अजून विकायला नाही, भावच नाही, काय विकून करायचं?
हम्म. बर.
मजुरी तर निघायला पाहिजे का शेतातली?
मग कधी विकायचं?
भाव आल्यावर विकू आता.
तोपर्यंत कसं वाजव?
मग आता काय इलाज नाही त्याला, नुकसान जाण्यापेक्षा ते थांबलेलं बरं आहे.
हां. हां.
शेतकऱ्याला भाव नाही, काय नाही.
हम्म. काय ताई, काय मिळालं का लाडक्या बहीण योजनेतनं पैसे काय?
हो, भेटले ना.
बर.
हं, साडेसात हजार रुपये भेटले.
साडेसात हजार.
हं.
मग काय महायुतीच्या कामावर खुश आहे काय?
का तुळजापूर विधानसभेतनं अं, congress म- प्रणित अं, आपले ही उभारलेत अं, पाटील, धीरजभैया पाटील आणि महायुतीकडून अं, पद्म अं, राणादादा पाटील उभारलेत.
खुश तर पैसे भेटल्याबद्दल. हं. हं, हं.
बरं, कोण कोण म्हणजे कोणाचं काम बरं वाटतंय?
हं, हं, हं. ते आता आम्ही दोघांचं पण काम बघितलं. आम्ही एक एक वेळेस ना मंगळागौरीमध्ये डान्स राहणार त्यांनी खूप छान ठेवला होता. आम्हाला त्यातून बक्षीस पण भेटले.
बर.
पण त्यांनी तीस तीस हजार म्हणून सांगितले होते आम्हाला. सेकंड नंबर आला होता ना आमचा.
हम्म.
पण आम्हाला त्यात काउंट करून दहा दहा हजार रुपयेच भेटले.
बर.
हं, पण ते पण असं ते महिलांसाठी खूप चांगलं त्यांनी करतात राणादांच्या वाईफ.
बर.
हं.
मग त्यांनी आ- बऱ्याचशा योजना वगैरे आणल्या म्हणून काय ब-
खूप आणल्या होत्या. सगळीकडे नाशिक वगैरे सगळीकडे गाडी पाठवली होती त्यांनी खेडेगावांनी.
मग अं, महायुतीच्या कामावर खुश आहो?
म्हणजे आहे तसं महिलांसाठी त्यांनी खूप म्हणजे करतात सगळीकडेच.
हम्म.
हं.
बरं, काय करायला पाहिजे म्हणजे कुठलंही सरकार येऊ द्या, काय करावं महिला बाबतीत?
महिलांच्या बाबतीत अ, सगळी सुर सुरक्षा पण झाली पाहिजे
व्यवस्था
हम्म.
आणि आता जे होतंय ना, ते घडतंय ना, ते बंद झालं पाहिजे मुलींच्या बाबतीमध्ये.
हम्म.
मुलींना छोट्या जरी मुली असल्या त्यांना भीती आई वडिलांना, आई वडील प्रत्येकांच्या आई वडिलांना भीती आज की बाबा मुलींची सुरक्षा झाली पाहिजे जिथल्या इथं.
त्यांच्या सुरक्षा,
हं, काय
त्याच्यासाठी कायदे वगैरे
काय मध्य मतदान मतदार म्हणून काय संदेश द्याल, काय करावं महिला?
काय नाही, सर्वसामान्य
सर्वसामान्यांनी अ, सगळंच व्यवस्थित झालं पाहिजे. से कोणी पण येऊ द्या.
हम्म.
हं. सगळ्यांनाच अ, सोयाबीनला भाव, एवढं शेतकरी हे कष्ट करतात शेतात, त्यांना व्यवस्थित हे भाव दिला पाहिजे.
हम्म.
आता सध्या साडेतीन चार हजार भाव आहे. आठ हजारावरचा एवढा चार हजारलाच येऊन टेकते.
हम्म.
तेल पिशवी महाग झाली.
मग आता काय महा महाविकास आघाडी तर म्हणते की शेतकऱ्याला फसवलंय, एवढ्या मोठ्या योजना दिल्या नाही त्या, हा, सोयाबीनला भाव नाही, मग कसं?
हम्म. हम्म, हम्म. दिला पाहिजे ना.
हा.
कोणी काही येईनात आता.
बर.
आणि त्यांनी बघितलं पाहिजे सगळ्यांकडेच, जेवढे स- अ, देशामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये आहेत सगळ्यांकडेच एक एक ह्यांना हे केलं, लक्ष ठेवलं पाहिजे.
आता या ताईंनी सांगितलं की महिलांच्या सुरक्षेसाठी कुठलंही सरकार येऊ द्या की प्रयत्न करावे आणि महिलांचं म्हणजे लैंगिक अत्याचार वगैरे महिला जेणेकरून सुरक्षित राहावे असं ताईंनी सांगितलं. या ठिकाणी काही ज्येष्ठ अ, आजोबा वगैरे बसलेले आहेत, त्यांच्याशी पण आपण या ठिकाणी संवाद साधणार आहेत. काय चाललंय आजोबा?
काय बी नाही, काय निवांत बसून काय काय करायचं आणि काय.
हां. हां. निवडणूक लागली आहे, काय माहिती आहे का कोण उभा कोण उभारले काय नाही?
हां. नाही, कोण माहीत नाही.
हां.
कोण हो?
तुळजापूर विधानसभेत राणादादा पाटील हे महायुतीकडून उभारलेत आणि धीरजभैया पाटील अ, congress म्हणजे महा महाविकास आघाडीकडून.
बरं.
बर, काय कुठलं काय बरं या वाटतंय?
नाही, म्हणजे आणि तुळजापूरचं कोण ते उभं राहिलं होतं?
हां.
नो, कोण होतं म्हणजे तुळजापूर?
म्हणजे congress आणि कमळ.
होय.
हां, म्हणजे जो आमने सामने दोघा जण आहेत.
हां.
हां, कोणाचं बरं वाटतंय मग सरकार ते काय?
आता सरकार म्हणलं तर मोदी बरा वाटतोय आम्हाला.
मोदी का बरं?
का म्हणजे त्याने व्यवस्था संपूर्ण केलेली आहे. काय क- कोणतं कमी पडू दिले शेतकऱ्याला कमी नाही, कर्ज देतो.
हम्म. आता तुमच्या गावातले बरेच शेतकरी म्हणाले की भाव नाही म्हणून अजून सोयाबीन घरात ठेवलंय.
मग भाव नाहीच की, भाव नाही नुसतं बाह्याला भाव नसला म्हणजे काय झालं?
मग मग मोदीचं सरकार आहे की.
हा, मोदीचं सरकार आहे, पण तेच आहे, त्यानेच का आज काय काय केलंय त्याने?
हा. मग हा, काय चांगलं वाटतंय मोदी साहेबांनी जे केलंय ते काय चांगलं वाटायलंय?
हं? हेच नव का, ही दिसते गोष्ट, हीच चांगलं म्हणायचं आहे.
हा हा.
हं?
अजून काय चांगलं करावं?
अजून काय करायचं चांगलं?
हा, शेतकऱ्याला भाव नाही म्हण.
हं? नाही, शेतकऱ्याला भाव नाही, हे तर शेतकऱ्याला भाव देणार आहे ते काय?
हा, हे म्हणजे
हं? हे जागा मिळेस तर कोणता बी पक्ष असू द्या, कोणता बी असू द्या, congress असो, I congress असो, आ- राष्ट्रवादी असो, भाजप असो, कोणता बी असू द्या, जागा मिळोस तर.
हा हं, हा हा.
जागा मिळाल्यावर आम्हाला काय टिकावून खोऱ्याचं आहे, दुसरं काय नाही. टिकाऊ खोऱ्याशिवाय दुसरं काय नाही.
मग अं, मग तुम्ही महायुतीच्या कामावर खुश आहो?
आ?
महायुतीच्या कामावर.
माहिती तसलं काय मला शाळा येत नाही.
हा, मोदीच्या कामावर खुश आहो?
मला
मोदीच्या कामावर खुश आहो?
मोदीच्या कामावर नव्ह, मोदीचा प्रश्न त्याने संपूर्ण कोणत्याही गोष्टीचं कमी पडू दिलं नाही.
हा हा
म्हणजे त्यांच्या त्यांच्या राजकारणात विरोध पक्षाचं चाललेलं जे असेल ते त्यांचं त्यांचं ते असतंय.
हा हा.
हं.
अं, या ठिकाणी आता आजोबांनी सांगितलं की मोदीच्या कामावर ते खुश आहेत. बर, काय नाव आहे?
रोहित.
हम्म. बर, कोणाचं सरकार या वाटतंय काय?
बोला. भाजपा.
भाजपा. बरं, का?
काय कमी केलंय काय?
हम्म.
सगळे जास्त चालू आहे. अडीच वर्ष एकनाथ शिंदेनी बी चांगलं काम केलेलं आहे.
मग बा एक हा, आता तुळजापूर विधानसभेत कोण कोण उभारले भाजपकडून माहिती आहे का नाही?
त्यामुळे भाजपाच.
म्हणजे भाजप प्रणित.
नाही, मी पुण्याला असतो, पण पुण्याकडनं माहिती आहे.
हा हा.
तर पुण्याकडनं तर काय सगळे भाजपाचे येणार ते तर आम्हाला परफेक्ट माहिती आहे.
बर, मतदान तुमचं कुठं आहे?
मतदान तर इथंच आहे.
इथंच. मग मतदानला येणार?
येणार की.
हा, बर. राणादादा भाजपकडून म्हणजे महा महायुतीकडून उभारले आणि धीरजभाई पाटील का- congress म्हणजे महाविकास आघाडीतून.
राणादादा महा म्हणजे भाजपाकडनं उभारले तर भाजपाला देणार आम्ही.
हा, भाजपाला.
हम्म.
म्हणजे कुठलं का कोण का राहीना भा भाजपाला तुम्ही मतदान करणार?
हो हो, भाजपासाठी देणार. हिंदुत्व आपल्याला सगळ्यात श्रेष्ठ आहे.
हा,
हिंदुत्व जपणारे त्यांनाच देणार आम्ही.
बर. काय तुळजापूर मतदारसंघातून जरांगे फॅक्टर चालेल का?
जरांगे फॅक्टर नाही चालणार.
का
इकडल्या विभा इकडल्या विभागात चालणार नाही ते.
चालणार नाही?
हम्म.
हा
जरांगे फॅक्टर चालणार नाही, बिलकुल बी चालणार नाही.
हा, बर.
जरांगे फॅक्टरचा काय आहे? जरांगे मतलब
मग काय म्हणजे नेमकं भाजपवर का तुम्ही का खुश?
भाजपाने म्हणजे ठीक आहे ना, भाजपाने सगळं कामं केलेत.
हं, काय कामं केली?
आता लाडकी बहीण योजना आणली, सगळ्या महिला खुश आहेत.
बर.
बाकीचे अजून थोडे वेळ थोडा दिवस
नाही, महाविकास आघाडी महाविकास आघाडी टीका करते की त्यांच्यावर. त्यांचं म्हणणं आहे की अं, महिलांना जे आता काय म्हणजे अं, लाडकी बहीण योजना राबवली ते ब- म्हणजे बराच काळ टिकणार नाही.
हम्म, हम्म. टिकणार नाहीये.
हम्म.
ते आले तर टिकणार नाहीत ना.
हां.
एकनाथ शिंदे राहिले तर टिकलच की.
बर.
का टिकणार नाही?
हां. म्हणजे पुन्हा
एकनाथ शिंदे जर असतील तर टिकणारच.
हां.
एकनाथ शिंदे नसल्यावर का टिकणार?
म्हणजे पुन्हा अजून एकनाथ शिंदेच पाहिजे.
हो, ते का म्हणतात, का टीका करतात की ते आल्यावर नंतर टिकणार नाहीये असं त्यांची इच्छा आहे.
हां. हां. हम्म.
पण एकनाथ शिंदे राहिले तर टिकणारच.
हम्म. काय करता पुण्यात?
का टिकणार नाही? हं?
पुण्यात काय करता?
पुण्यातलं मी जॉबला आहे, सेल्स.
बर. मग काय म्हणजे अं, कोणाच्या का भाजपच्या काळात नोकऱ्या जास्त लागल्या का congress पर- प्रणित काळात
मला तर वाटतं भाजपाच्या ह्याच्यात लागले.
लागल्या?
मला तर लागली, त्यामुळे मी म- भाजपा करणार.
मग अनेक जण म्हणतात की बुवा, हा महाविकास आघाडीतून काय नोकरी नाही, काय नाही.
हं? हां, ठीक आहे. मी काय म्हणतोय, अडीच वर्ष आपण एकनाथ शिंदेला दिलेत, अजून पाच वर्ष देऊन बघा किंवा अडीच वर्ष देऊन बघा.
हां. हां. हां.
मला असं नाही म्हणायचं की पाच वर्ष द्या.
हां.
आपल्या इकडे एम I D C उघडतील, ओपन होतील.
हां.
विदर्भात आपल्या इकडे एम I D C नाही आहेत.
हम्म.
तर ठीक आहे, येऊ एम I D सीचं आपल्या इकडं.
अं, यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे अं, भाजपच्या कामावर यांनी खुश आहेत, नोकऱ्या वगैरे भाजपच्या काळात लावल्या. या ठिकाणी आणखी काही.